नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम shree Swami Samarth. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे gudhipadawa. गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा मराठी नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदात भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मी गुढीसाठी साडी कशी शिवायची हे दाखवणार आहे. तर माझ्या घरी गुढी उभारण्यासाठी साडी मी शिवत आहे आणि एक वेगळा पॅटर्नसुद्धा ट्राय करत आहे, तर तुमच्यासोबत पण मी शेअर करते. तर डिटेलमध्ये मी गुढीच्या साडीसाठी माप किती घेतलेला आहे, वेगळा पॅटर्न आपण कशा टाईपमध्ये तयार करणार आहोत हे सगळं मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण आज आहे gudhipadawa आणि ती साडी गुढीला नेसवून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे साडीचा फायनल लुक आणि गुढीला नेसवल्याच्या नंतरचा फायनल लुक सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण गुढीसाठी सुंदर अशी साडी शिवायला सुरुवात करूया.
तर गुढीसाठी सुंदर अशी साडी शिवायला आपण सुरुवात करूया. तर बघा, कापड मी कटिंग करून घेतलेला आहे. माप मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, त्याच मापामध्ये तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. सुंदर अशी आपली साडी शिवून तयार होणार आहे. एक वेगळा पॅटर्न मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदम सिंपल पद्धतीमध्ये आहे, पण काहीतरी वेगळं करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर बघा, कापड मी कटिंग करून घेतलेलं आहे, त्याचं माप मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही गुलाबी रंगाची मी paithani saree घेतलेली आहे गुढीसाठी आणि त्याचीच आज आपण साडी शिवणार आहोत. तर बघा, हा जो कापड आहे याची जी उंची आहे ती 30 इंच उंच आहे आणि जी लांबी आहे ती 40 इंच असणार आहे. तर याची जी उंची आहे ती 30 इंच असणार आहे आणि लांबी 40 इंच असा हा कापड कटिंग करून घेतलेला आहे. जो काट आहे तो सुद्धा खालच्या बाजूला येणार आहे आणि वरच्या बाजूला प्लेन कापड असणार आहे. तर हा आपला पहिला जो मेन फॅब्रिक आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साडीला जो आपण एक पदराची डिझाईन करणार आहोत त्यासाठी मी हिरव्या रंगाचा जो आपली साडी असते त्याच्यामध्ये जो ब्लाऊज पीस येतो तो मी कटिंग करून घेतलेला आहे. तर याची जी लांबी आहे ती 32 इंच आहे आणि जी रुंदी आहे ती 10 इंच असणार आहे. तर बघा, याची जी लांबी आहे ती 32 इंच असणार आहे आणि जी उंची आहे म्हणजे रुंदी आहे ती 10 इंच असणार आहे. अशा पद्धतीने हा कापड कटिंग करून घेतलेला आहे. हे दोन आपले मेन फॅब्रिक असणार आहेत. इथे आपण अस्तर वगैरे वापरणार नाहीये, डायरेक्ट साडी आपण शिवणार आहोत. तर बघा, नाडी घेतलेली आहे, जी आपल्याला गुढीला बांधण्यासाठी नाडी लागणार आहे ती सुद्धा ही लेस टाईपमध्ये जी नाडी येते ती घेतलेली आहे. तर याची जी लांबी आहे ती एक 12-12 इंचाच्या दोन मी तुकडे घेतलेले आहेत. बघा 12 इंचाचे दोन तुकडे घेतलेले आहेत नाडीचे. आणि त्याच्यानंतर वरती जी आपल्याला टोपी शिवायची आहे, म्हणजे गुढीला काठीमध्ये घालण्यासाठी जी टोपी येते ती शिवण्यासाठी हा कापड मी घेतलेला आहे. या कापडाचं माप मी तुम्हाला नंतर सांगेन. अंदाजे आपल्याला कापड कटिंग करून घ्यायचं आहे. माप नंतर आपली साडी जेव्हा शिवून होणार आहे त्यावेळेला मी याचा माप तुम्हाला प्रॉपर सांगेन. तर आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, तर जो हा मेन फॅब्रिक आहे, हे जे दोन फॅब्रिक आहेत त्यांना आपल्याला काट जो असणार आहे तो काटाला शिलाई मारण्याची गरज नाहीये, कारण काट हा लॉक बाजू असते. तर बघा अशा पद्धतीने काटाची जी बाजू आहे ती लॉक असते. जर तुमच्याकडे नॉर्मल फॅब्रिक असणार आहे तर तुम्हाला खालच्या साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता हा जो कापड आहे याच्या समोरासमोरच्या ज्या दोन बाजू आहेत त्यांना मी शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे बघा उंचीची ही बाजू आणि उंचीची त्याच्या समोरची ही दुसरी बाजू, ह्या दोघांना डबल फोल्ड मारून मी शिलाई मारून घेणार आहे. वरची जी लांबीची बाजू आहे ती आपल्याला तशीच ठेवायची आहे, फक्त उंचीच्या ज्या समोरासमोरच्या दोन बाजू आहेत त्यांना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. त्याचबरोबर जो मेन कापड आहे त्या ग्रीन कलरचा त्याला सुद्धा आपल्याला शिलाई मारायची आहे. जो काटाची जी बाजू आहे ती सोडून ज्या राहिलेल्या तीन बाजू आहेत तिन्ही बाजूंना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर जो गुलाबी रंगाचा कापड आहे याला आपल्याला फक्त उंचीच्या समोरासमोरच्या दोन बाजूंना डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जो हा पदरासाठी आपण कापड कटिंग करून घेतलेला आहे त्याचा जी लॉक बाजू आहे ती सोडून तिन्ही बाजूंना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी डबल फोल्ड मारते आणि शिलाई मारून घेते. तर बघा डबल फोल्ड मारून आपली शिलाई मारून झालेली आहे. जो ग्रीन कलरचा जो पदरसाठी जो आपण कापड घेतलेला आहे त्याला तिन्ही बाजूला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतले. या बाजूला सुद्धा, या बाजूला आणि या बाजूला सुद्धा डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर आता हा आपला ग्रीन कलरचा कापड त्याला सुद्धा शिलाई मारून झाली आणि जो गुलाबी रंगाचा जो आपण साडीसाठी जो कापड घेतलेला आहे त्याच्या ज्या समोरासमोरच्या ज्या दोन बाजू आहेत, ह्या दोन बाजू आहेत यांना सुद्धा डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे तर या कापडाच्या आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला थोडंफार कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल, अशा पद्धतीने आपण जशी साडीला प्लेट्स मारून घेतो त्या पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत.
तुम्ही डायरेक्ट पाहिजे तर अशा पद्धतीने सुद्धा प्लेट्स पाडू शकता. जसं आपण साडीला प्लेट्स काढतो तशा पद्धतीने सुद्धा याच्या प्लेट्स काढू शकता. हे बघा, आणि ह्यानंतर खाली आपल्याला अशा सारख्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित अशा आपल्याला प्लेट्स काढायच्या आहेत. तुम्हाला आता मी ह्या काटावरती दाखवते जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला समजेल. बघा, व्यवस्थित अशा सारख्या एकावर एक अशा प्लेट्स घेऊन घेतल्या. हाताने व्यवस्थित एकदम सारख्या करून घ्यायच्या, कारण हा काठ जो आहे तो थोडासा कडक आहे. व्यवस्थित अशा हाताने ह्या निऱ्या ज्या आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघा, जशा खालून आपण निऱ्या व्यवस्थित करून घेतल्या ना, सेम वरचा कापड सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे ह्या व्यवस्थित निऱ्या आलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हाताने ह्या सारख्या करून घ्यायच्या. हे बघा, जसं आपण साडीला जशा आपल्या प्लेट्स काढतो ना त्या पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स काढून घ्यायच्या आणि वरती आपल्याला एक सरळ शिलाई देऊन घ्यायची. तर बघा, व्यवस्थित अशी एक सरळ शिलाई देऊन घ्यायची. पहिल्यांदा मी एक वरून अशी शिलाई मारून घेते. तर बघा, इथे वरती सगळ्या प्लेट्स ज्या आहेत ते पकडून सरळ एक शिलाई मारून घेतली. आता एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे आणि व्यवस्थित लेवलला आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने ह्या प्लेट्स व्यवस्थित आपल्या तयार झालेल्या आहेत. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या साडीला पदर लावून घ्यायचा आहे. तर बघा, पदर कसा लावायचा, हा जो आपण हिरव्या रंगाचा कापड घेतलेला आहे जो 32 इंच लांब होता आणि 10 इंच रुंद आहे. तर बघा, हा जो कापड आहे तो मध्यभागी आपल्याला काठ धरून फोल्ड मारून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा जो कापड आहे तो असा फोल्ड मारून घ्यायचा. फोल्ड मारून घेतल्याच्या नंतर ह्याची जी खालची जी बाजू आहे त्याला आणि जी वरची बाजू आहे त्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूंना मी पहिल्यांदा शिलाई मारून घेते.
तर बघा दोन्ही ज्या वरची आणि खालची जी बाजू आहे त्याला शिलाई मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हा जो पदर आपला तयार झालेला आहे. आता ह्या साडीला आपल्याला हा पदर अटॅच करून घ्यायचा आहे. तर बघा ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्स व्यवस्थित अशा ठेवून घ्यायच्या, प्रत्येक वेळेला हाताने व्यवस्थित सारख्या करून घ्यायच्या. नंतर पाहिजे तर तुम्ही त्याच्यावरती इस्त्री सुद्धा मारू शकता. तर मी तर इस्त्री याला मारून घेणार आहे नंतर, पण आता शिलाई मारण्यापर्यंत हाताने व्यवस्थित सारख्या करून घ्यायच्या. आणि हा जो पदर आहे तो आपल्याला बरोबर साडीच्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जी खालची जी लॉकवाली जी बाजू आहे साडीची त्याला बरोबर हा इथे जुळवून घ्यायचा आहे, म्हणजे हा अशा पद्धतीने दिसणार आहे. तर हा व्यवस्थित ठेवून घेतल्याच्या नंतर हा जो एक साडीची बाजू आहे शेवटचा जो टोक आहे त्या टोकावरती ठेवून घ्यायचा आणि बरोबर वरच्या साईडला क्रॉसमध्ये हा पदर अशा पद्धतीने घ्यायचा. हे बघा जो क्रॉसमध्ये वरतीपर्यंत येणार आहे आणि सरळ एक आपल्याला उभी शिलाई मारून घ्यायची आहे. सेम क्रॉसमध्ये आपल्याला एक उभी शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित साडीचा लुक कसा आहे तो मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे, पण सुरुवातीला समजून घ्या की जो हा साडीचा शेवटचा टोक आहे त्या टोकापासून हा पदर आपल्याला असा धरायचा आहे आणि वरती क्रॉसमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने हा जो कापड आहे वरचा जो पदराचा जो बाजू आहे ती जोडून घेतलेली आहे. बरोबर ही जी साडीची जी किनार आहे त्या लेवलला हा आलेला आहे आणि क्रॉसमध्ये सरळ शिलाई मारून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने हा अटॅच झालेला आहे. वरपर्यंत मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने ही साडीची किनार वर क्रॉसमध्ये निऱ्या पकडून मी शिलाई मारलेली आहे. हे बघा आणि वरचा जो टोक आहे तो अशा पद्धतीने हा राहिलेला आहे, म्हणजे जो वरचा जो भाग आहे तो एक्स्ट्रा आणि ह्या ज्या किनार ज्या प्लेट्सची जी शिलाई आहे ती खाली राहिलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, हा जो कापड आहे तो अशा पद्धतीने फोल्ड मारून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. वरती आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा शिलाई मारते. तर बघा अशा पद्धतीने हा आपली जी वरची बाजू आहे ती तयार झालेली आहे, शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे तर बघा जो कापड आपण टोपी लावण्यासाठी घेतला होता ग्रीन कलरचा, हे बघा हा जो कापड घेतलेला होता तर त्याचा माप मी तुम्हाला सांगते. आता जी वरची जी बाजू येणार आहे त्याच्यापेक्षा 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर बघा 6 इंच याची रुंदी आहे, 6 इंच. तर आता कापड आपल्याला 7 इंच घ्यायचा आहे टोटल.
हे बघा, 7 इंच आपल्याला टोटल कापड घ्यायचा आहे. तर हा बरोबर 7 इंच आहे. दोन्ही कापड हे सेम मापाचे आहेत, 7-7 इंचाचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही कापडांची जी एक बाजू आहे ना, खालची बाजू, त्याला आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आणि याला सुद्धा आपल्याला खालच्या बाजूला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेते दोन्ही कापडांना. तर बघा, दोन्ही कापडांना डबल फोल्ड मारून शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो एक कापड आहे याची जी डबल फोल्ड वाली जी बाजू आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. या साईडला आपल्याला डबल फोल्ड मारून का घ्यायचं आहे, ती आतमध्येच जाणार आहे, पण त्याचे धागे दोरे वगैरे निघाले नाही पाहिजेत, त्यासाठी आपल्याला डबल फोल्ड मारून घ्यायचं आहे. तर बघा, आता डबल फोल्ड वाली जी बाजू आहे ती जी सरळ बाजू आहे ना ती साडीच्या दिशेने ठेवायची आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने साडीच्या दिशेने ठेवायची आणि जी उलटी बाजू आहे ती वरच्या दिशेने ठेवायची आहे आणि एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी याला एक सरळ शिलाई मारून घेते. तर बघा, अशा पद्धतीने इथे एक शिलाई मारून घेतली. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर याला आपल्याला नाडी लावून घ्यायची आहे. तर नाडी ना आतल्या बाजूने आपल्याला लावून घ्यायची आहे. हे बघा, वरच्या साईडला एक जी नाडी आहे ती या साईडला लावून घ्यायची आणि जी दुसरी आहे ती सुद्धा नाडीचा दुसरा टोक आतल्या साईडला येईल अशा पद्धतीने इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, एक शिलाई अशी मारून घ्यायची आणि एक नाडीचा टोक धरून अशी शिलाई मारून घ्यायची वरच्या साईडला. आता मी या दोन्ही ज्या नाड्या आहेत ना ह्या कापडाला अटॅच करून घेते. बघा, नाड्या दोन्ही सुद्धा आतल्या साईडला ठेवून शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, जो आपण दुसरा जो हिरव्या रंगाचा कापड घेतला होता ज्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली होती त्याची जी सरळ बाजू आहे ती आपल्याला नाडीकडच्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि जी उलटी बाजू आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे. असा कापड आपल्याला ठेवायचा आहे आणि बरोबर ह्या तीन बाजूंना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना बरोबर नाडीचा टोक सुद्धा आतल्या बाजूला आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित अशी तिन्ही बाजूंना आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा, तिन्ही बाजूंना आपली शिलाई मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा जो उरलेला कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून द्यायचंय कापड. आणि ही जी टोपी आहे ती आपल्याला सरळ करून घ्यायची, जे अशा पद्धतीने आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा. नाडी अशी व्यवस्थित बाहेर येतात, बाहेरच्या दिशेला येतात. मागच्या साईडने सुद्धा बघू शकता व्यवस्थित अशी आपली ही फिनिशिंग आलेली आहे आणि सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे. तर बघू शकता साडीचा फायनल लुक कसा आहे तो मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर अशी ही साडी आपली तयार झालेली आहे आणि गुढीला नेसवल्याच्या नंतर खूप छान वाटणार आहे. एकदम सिंपल आणि सुंदर असा लुक देते ही साडी. तर आता याचा पूर्ण लुक, ही साडी कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवते. तर साडीचा फायनल लुक तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आपली तयार झालेली आहे आणि खूप छान वाटणार आहे गुढीला परिधान केल्याच्या नंतर. जसा का आपण साडीचा पदर घेतो त्या टाईपमध्ये ही साडीचा पॅटर्न तयार झालेला आहे आणि खूप छान वाटतंय. गुलाबी रंगाची paithani आणि खूप छान अशी साडी दिसते. तर सुंदर असा गुढीचा फायनल लुक जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. साडी गुढीला परिधान केलेली आहे आणि सुंदर अशी पूजा सुद्धा झालेली आहे. बघू शकता खूप छान अशी गुढी उभारून झालेली आहे आणि खूप सुंदर साडी दिसते. तर त्या साईडने मी तुम्हाला दाखवते, अजून प्रॉपर दिसेल. तर बघू शकता खूप छान असा हा पदर आणि खूप सुंदर बसली आहे साडी. तर ही gudhichi sadi तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.